नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पुढे एक पाट आहे. तर ही पाट आता चार महिन्याची आहे आणि जर ही पाट लागवड करण्यासाठी म्हणजे दोन ते तीन महिन्याच्या नंतर ही पाट लागवड होऊ शकते आणि म्हणजे एक पिलू देऊ शकते. तर माझं असं म्हणणं आहे, आता मी हे मी ह्या पाटीला आता सध्याला म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे ह्या महिन्यामध्ये अजिबात लागवड करणार नाही. डायरेक्ट ही पाट ना सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये लागवड करणार. तर का करणार, जेव्हा ही पाट चांगली म्हणजे अजून हे अजून एवढी एवढी उंच झाली किंवा चांगलं लांब म्हणजे आता हिची रास बघा, त्या मागच्या मोठ्या शेळीची पाठ आहे ही चांगली म्हणजे सदृढ शेळी आणि हिची मोठी शेळी बनवायची मला. कारण की जर एक वर्षाच्या नंतर दहा महिन्याच्या नंतर जर आपण हिची जर लागवड केली तर सुरुवातीलाच दोन्ही दोन पिल्ले पण देऊ शकते पाठ, सहसा देतेच दोन पिल्ले जर चांगली जर मोठी जर शेळी. आणि हिची समजा एक वर्षाच्या नंतर जर लागवड केलं तर हिची मोठी शेळी पण बनते, कारण की तीन पिल्ल्याची पण शेळी बनवू शकते. त्याच्यामुळं ह्या अशा ह्या पाठीची लागवड किंवा आपल्या पा फार्मवरील पाठींची लागवड ही सहसा दहा महिन्याच्या किंवा एक वर्षाच्या नंतरच करा. त्याच्यामुळं काय होतं, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शेळ्या आपल्या फार्ममध्ये तयार होतात आणि कसं आहे चांगल्या व्यवस्थित डिलिव्हरी पण होतात. समजा जर आता जर हिची जर मी लागवड केली तर ही शेळी काय म्हणजे पाठ एवढीच राहणार, तिचे पिल्ले पण लहान देणार किंवा एक दोन तीन तीन काय काही शेळ्या तीन तीन वेतात पण एक एकच पिल्लू देतात. कारण हिची मला मोठी शेळी बनवायचं असल्यामुळं हिला हिची लागवड मी एक वर्षाच्या नंतर किंवा एक वर्षाच्या किंवा दहा अकराव्या बाराव्या महिन्यामध्ये हिची लागवड करणार. आता ह्या ह्या आता दीड महिन्याच्या दोन महिन्याच्या गाभण शेळ्या आहेत, जेव्हा ह्या शेळ्या वेवून पिल्ले टाकून नंतर दोन ते तीन महिन्यांना लागवड करणार त्यावेळेस ही पण पाट गाभा जाणार आपल्या फार्मवरती तिचं पिल्लू. मग त्यावेळेस हिनं डायरेक्ट दोन पिल्ले देणार आणि चांगली मोठी शेळी पण होणार. त्याच्यामुळे आपल्या फार्ममध्ये मधल्या पाटील लवकर गाभ जाऊ देऊ नका, एक वर्षाच्या नंतरच गाभ जाऊ द्या. चांगली शरीराची पूर्ण वाढ होणं गरजेचं आहे, चांगलं वजन आणि तोपर्यंत तिला चांगलं बनवा म्हणजे कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन वगैरे देऊन चांगलं थोडा थोडा, जास्त पण खुराक अजिबात देऊ नका, थोडा थोडाच खुराक द्या. किंवा खुराक नाही जरी दिला आणि थोडंसं कॅल्शियमवरती थोडीशी भर दिली तरीही चालतं. आणि सुक्या चरावरतीच प्रॉपर लक्ष देऊन तुम्ही संगोपन करा तिचं दहा महिन्यापर्यंत. कारण चांगल्या जर आपल्या चांगल्या चांगल्या जर शेळ्या जर आपल्या जर फार्ममध्ये जर आपल्याला हव्या असतील तर पाठी मेन पाठींची लागवड लवकर करू नका, एक वर्षाच्या नंतर करा सहसा. ठीक आहे, ह्या हा व्हिडिओ आपण इथंच थांबू आणि Rebel star farmला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासंग ह्या चॅनलला शेअर पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.